मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतील भारतनगरमध्ये पुन्हा एकदा दोन मित्रांच्या वादामध्ये एका मित्राने दुसऱ्या मित्राची हत्या केली. मोबाईलवरून झालेल्या वादातून फक्त 500 रुपयांमधून ही हत्या झाल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. म्हसरूळ हद्दीतील खुनाच्या घटनेला 2 दिवस उलटत नाही तोच पुन्हा एकदा 11:45च्या सुमारास भारतनगरमध्ये दोन मित्रांच्या वादात एकाची निर्घृण हत्या झाली. परवेज शेख असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलिसांनी एकाला अटक केली असून गेल्या काही दिवसात नाशिक शहरातील कायदा सुव्यवस्था कमालीची ढासळली असून टवाळखोर वाहनांची तोडफोड या प्रकारामुळे नागरिक दहशतीखाली वावरत आहेत. मयत आरोपी मित्र असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी आरोपीला अटक केल्याची माहितीही समोर येते. तर मुंबई नाका पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पुढील कारवाईला सुरुवात केली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.